नमस्कार, जय महाराष्ट्र. वाढीव मतदार यादी आणि वाढीव मतदान एकाच घरामध्ये घुसवून, ज्या घरामध्ये 5 मतदान असतात किंवा 10 मतदार असतात, तिथे 200 150 त्यांच्याच नावावरती मतदानची अनेक राज्यातून लोकांची नावं चढवून तिथे मतदान वाढवण्यात येत आहे. आणि काही ठिकाणावरून लोक डबल डबल मतदान करतात, इकडे सकाळी करतात, तिकडे संध्याकाळी करतात आणि हा वाढीव मतदान होत आहे. त्यानिमित्त असे बोगस आमदार, खासदार, नगरसेवक निवडून येत आहेत आणि प्रामाणिक काम करणारे या देशासाठी, आपल्या धरतीसाठी, मातीसाठी आणि सामाजिक काम करून जे निवडून येणारे ते निवडून येत नाही आहेत प्रयत्न करून देखील. आणि जो आयत्या बिलावरती नांगोबा म्हणजे तो काहीच योगदान देत नाही समाजामध्ये, वार्डामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि तो आमदार, खासदार, नगरसेवक होतो. ह्या विरोधामध्ये उद्या नोव्हेंबर 1 तारीख दुपारी 1 वाजता भव्य दिव्य असा निषेध मोर्चा निवडणूक आयोगावरती आपल्याला काढायचा आहे. मुंबई चर्चगेट इथे मोठ्या प्रमाणामध्ये जनसागर ह्या महाराष्ट्रातून लोटणार आहे, येणार आहे. माता भगिनी, सर्व तरुण, देशप्रेम, महाराष्ट्रप्रेम, समाजप्रेम असणारी लोकं ह्या मोर्चामध्ये सामील होणार आहेत आणि आपला योगदान देणार आहेत. देशाप्रती, महाराष्ट्राप्रती, समाजाच्या प्रती आपला योगदान देऊन हा या वाढीव याद्या अनेक काळापासून आहेत वाढीव याद्या, त्या याद्या नष्ट करून नव्या याद्या रूपात आणून नवीन मतदारसंघ मतदान याद्या या आल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आणि विरोधी सर्व पार्टी मिळून देशाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आणि समाजाच्या हितासाठी आपल्या येणाऱ्या तरुण पिढीच्या, येणाऱ्या पिढ्यांच्यासाठी आपल्याला उद्याच्या ह्या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येनं उभं राहायचं आहे, यायचं आहे. आणि आपण भारतीय नागरिक आहोत, आपण भारत देशामध्ये जन्माला आलो आहोत, तर आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे, अधिकार आहे. आपण ह्या निषेध मोर्चामध्ये सर्वांनी सामील झालं पाहिजे मोठ्या संख्येनं. दिल्लीमध्ये राहुल गांधी ह्याने उघड केलं आहे, महाराष्ट्रामध्ये आदित्य साहेब ठाकरे यांनी या बोगस याद्या उघड केल्या आहेत. राज ठाकरे ह्यांनी देखील या बोगस याद्या हे उघड करून लोकांना दाखवत आहेत. एका एका घरामध्ये 5 मतदार आहेत, पण त्यांच्याच नावावरती 200, 150 अनेक मतदार जोडलेले आहेत. हे कुठून येतात मतदार आणि मतदान करून जातात. आणि चांगला प्रामाणिक काम करणारा नगरसेवक, आमदार असतो आपल्या एरियामध्ये, खासदार असतो, तो निवडून येत नाही आणि भोगस न काम करता पैशाच्या जीवावरती निवडून येतात आणि जो चांगला काम करतो आपल्या वार्डामध्ये तो निवडून येत नाही. ह्या याद्या बंद करायच्या आहेत आणि नवीन याद्या आपल्याला काढायच्या आहेत. आणि असा भोगस मतदान जो कोणी करायला जाईल त्याला आम्ही शिवसैनिक आणि मनसैनिक हा मतदान केंद्रावरती धडा शिकवणार आणि त्याला जागा दाखवणार. ह्यावेळी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुका होत आहेत, परंतु इथे बोगस मतदान करण्यास कोण आला आणि सापडला तर तो तो पायावरती चालत परत जाणार नाही, असा हा शिवसैनिकांचा आणि मनसैनिकांचा हा इशारा आहे. प्रत्येकाने मतदान फक्त एकदाच करायचं आहे आणि दोनदा दोनदा, तीनदा तीनदा मतदान करत असेल एकाच दिवसामध्ये तर त्याला आम्ही सोडणार नाही, असा आम्ही निश्चय केला आहे. म्हणून आपण सर्वांनी याच्यामध्ये आपल्या भवितव्यासाठी, आपल्या देशाच्या भवितव्यासाठी, महाराष्ट्राच्या आणि आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी आपण सर्वांनी उद्याच्या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येनं उभं राहायचं आहे, यायचं आहे आणि सामील व्हायचं आहे. आपला देश, आपला महाराष्ट्र आहे, हे आपण प्रत्येकाने समजून घेण्याची कालाची गरज आहे. आपल्या देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या समाजासाठी आपल्याला योगदान द्यायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.